सात हजार गाणी लिहिणारा पहिला कवी मी महाराष्ट्रात आहे. त्यातून अडीच हजार अडीच हजार माझे कार्यक्रम झाले सामने, अडीच हजार माझे सामने झालेत. त्यात कव्वालीचे असतील, शक्तितुरा असेल, ऑर्केस्ट्रा असेल, आणि एवढी गाणी चित्रपटामध्ये काही गाणी गेली. तुम्हाला माहिती आहे, वाट माझी फक्त रिक्षावाला हे चित्रपटामध्ये गाणं गेले, मकरंद अनासपुरेला मी आवाज दिलेला आहे. तसंच हो नाखवा बोटी फिरवाल का आणि तुम्ही सांगता बटाण्याचा गोलदाना, तो एकदा इतका ट्रेंडिंगला यावर्षी किती कोट्यवधी लोकांनी त्याला इंस्टाग्रामला पाहिलं असेल. तर ते सुद्धा मी तुमची फरमाईश पूर्ण करणारच आहे. मी वाईट कधी गात नाही. मी मगाशीच म्हणलो बाई तुम्हाला दुसऱ्या बारीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही मला काय बोलला असाल, बोलला बोलायला पाहिजे, सामना आहे. कौरव पांडव सुद्धा युद्ध युद्धामध्ये भाऊ भाऊ असताना सुद्धा मारले गेले, त्यांनी सुद्धा लढाई त्यांना करावी लागली. हा सामना आहे, सामन्यामध्ये दया माया चालत नाही. तुम्ही मला बोलल्याचा राग येणार नाही आणि तुम्ही मला बोलाल तर तुम्ही पुढे मोठ्या व्हाल, नाही तर तुम्ही मोठ्या होऊ शकत नाही. एकनाथ माळीला जो तोड देईल तोच पुढे मोठा होईल, हे लक्षात ठेवा, कायम लक्षात ठेवा. बऱ्याचशा गायिका आपल्या हातून घडलेल्या आहेत, त्यातून तू एक घडतेस, तुला एक चान्स मीच दिली ते का तर जाऊ दे. अशोक शेठ पाटील असे आहेत, आज कलाकारांचे चाहते आहेत, त्यांनी सांगितलं माळी तुम्ही एक मला येऊन भेटा, इथे एक मला कार्यक्रम तुम्हाला द्यायचा आहे. मी शेठ शेठला भेटलो.